साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला तालुक्यात नगरसूल, खिर्डीसाठे, कुसूर, कुसमाडी, नायगव्हाण, चिचोंडी परिसरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली असून आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणीच पाणी केल्याचे दिसून आले. यावेळी खिर्डीसाठे परिसरात शेतातून अक्षरशः बांध फुटून पाणी वाहत आहे. तालुक्यातील नगरसूल गावात देखील जोरदार पाऊस बरसला आहे. तरी येवला तालुक्यातील काही गावांना जोरदार पाऊस तर काही गावांना पावसाचा पत्ताच नसल्याने मोठ्या पावसाची प्रतीक्षा शेतकरी वर्ग करताना दिसतोय. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.